मशिदींमध्ये फतवे काढले जातात. काय? नरेंद्र मोदींना हरवा, काँग्रेसला मतदान करा किंवा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मतदान करा.
चार कैंडिडेट्स की हिमायत की जाए, जिसमें पूना शहर से जनाब रविंद्र धंगेकर, जिनकी निशानी हाथ का पंजा है, उनकी हम हिमायत करते हैं. इसी तरीके से शिरूर कॉन्स्टिट्यूएंसी से जनाब अमोल कोल्हे साहब को की हम हिमायत करते हैं, जिनका सिंबल तुतारी है. इसी तरीके से बारामती कॉन्स्टिट्यूएंसी से हम मोहतरमा सुप्रिया सुले की हिमायत करते हैं, जिनका सिंबल तुतारी है. और इसी तरीके से मावल कॉन्स्टिट्यूएंसी से मोहतरम जनाब संजोग वाघेरे का संजोग वाघेरे की हिमायत करते हैं, जिनका सिंबल मशाल है. इन तमाम चारों कैंडिडेट्स की हम हिमायत करते हैं और तमाम भाइयों से अपील.
कशासाठी एवढं सगळं? तर नरेंद्र मोदींनी राम मंदिर उभं केलं, तीनशे सत्तर कलम हटवलं. उद्या पुन्हा निवडून आल्यानंतर मथुरेला देखील मंदिर बांधतील कृष्ण जन्मभूमीवर. त्याच्यानंतर काशी विश्वनाथ सोडवतील. तिथेही ते ज्ञानवापी मस्जिदचं प्रकरण चाललंय, तिथे पुन्हा भगवान शिवशंकराचं मंदिर होईल, विश्वनाथाचं मंदिर होईल. आणि काशीचं विश्वनाथ मंदिर व्हावं हे तर आमच्या शिवछत्रपतींचं स्वप्न आहे. शिवछत्रपती त्यांच्या शेवटच्या क्षणी म्हणाले होते, काशीचा विश्वेश्वर सोडवा. किती मोठी गोष्ट आहे ती. आणि ते करू शकतात फक्त नरेंद्र मोदी, भाजप. काँग्रेस कधीही हिंदूंचं भलं करणार नाही, कधी केलंही नाही. धर्म म्हणून जर ते लोक एकत्र येत असतील, राम मंदिर उभं झालं, तीनशे सत्तर कलम हटवलं, सीए समान नागरिक कायदा लागू करणार म्हणून जर ते लोक एकत्र येणार असतील आणि नरेंद्र मोदींना हरवण्यासाठी प्लॅनिंग करत असतील, तर हिंदू म्हणून आपण आता एकत्र येणं गरजेचं आहे. आणि काहीही झालं तरी पुन्हा एकदा दोन हजार चोवीस ला नरेंद्र मोदी हेच पंतप्रधान होणं गरजेचं आहे. प्रत्येक हिंदूंनी लक्षात ठेवावं, हे आपलं कर्तव्य असं समजा. धर्मासाठी म्हणून त्या माणसाला पुन्हा एकदा पंतप्रधान आपल्याला बनवावंच लागेल. आणि म्हणून तुम्हाला एकच सांगतो की अबकी बार चारसो पार आता होऊनच जाऊन दे, शिवाय आपल्याकडे पर्याय नाही आता. काल परवाकडे त्या ध्रुव राठीचं ऐकलं नाही व्हिडिओ, काय म्हणे छत्रपती शिवाजी महाराज सेक्युलर होते. म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर नरेंद्र मोदींनी औरंगजेबावरती टीका केली, त्याच्याविषयी काही बोलले तर या ध्रुव राठीला मिरच्या जोडल्या, कारण तो कारण ते औरंगजेबाला बोलले. आणि औरंगाच्या अवलादी हा ध्रुव राठीसारखे औरंगजेबा बोलल्या म्हणून ध्रुव राठीला मिरच्या जमल्या.
काँग्रेसने पाळून ठेवलेला हा जर्मन शेफर्ड नावाचा कुत्रा उर्फ ध्रुव राठी महाराज सेक्युलर आहेत म्हणे. अरे वा, म्हणजे औरंगजेबासारख्या शासकांनी किंवा मुघलांनी, निजामांनी त्यांनी धार्मिक राहायचं, त्यांनी त्यांचा धर्म पाळत बसायचा आणि आम्ही सेक्युलर राहायचो. आमच्या धर्मावरती वरवंटा फिरवला तरी आम्ही सेक्युलर. हे आम्हाला शिकवण नाही. आम्ही हिंदू आहेत, मराठी आहोत आणि त्यातली त्यात सेक्युलर. सेक्युलर तेव्हा होतो शब्द जेव्हा समोरचे देखील सेक्युलर राहतात. आणि सेक्युलर या शब्दाचा अर्थ काय? धर्मनिरपेक्ष. आम्हाला आमचा धर्म प्रिय आहे, पण आमचा धर्म आम्हाला काय शिकवतो? राष्ट्रप्रथम. इतर लोकांना त्रास देणं, इतर धर्मांचा द्वेष करणं हे आमच्या धर्मामध्ये आम्हाला कधी शिकवलं गेलं नाहीये. आमचे शिवछत्रपती इतर धर्मांचा आदर करायचे, पण स्वधर्मावरती त्यांचं निश्चिंत नितांत प्रेम होतं. आमच्या हिंदू पोरांना भडकवू नको धर्मनिरपेक्ष, सेक्युलर व्हा, हे व्हा, ते व्हा. हे अकरावी बारावीची काही पोरं आहेत, कमी वय असलेली, त्यांना अजून बऱ्याच गोष्टी नाही माहिती, बरेच इतिहास नाही माहिती. या ध्रुव राठीच्या नादाला लागू नका. सेक्युलरिटीच्या नावाखाली तुमच्या धर्मावरती कधी हे लोक वरवंटा फिरवतील ना, तुमचं तुम्हाला कळणार नाही. नरेंद्र मोदींनी राम मंदिर उभं केलं का विचारलं तुम्हाला? की बाबरी मस्जिदचा आणि आमचा काय संबंध हिंदुस्थानाचा? अनेक मुसलमान आहेत ज्यांनी समर्थन दिलंय राम मंदिराला की हो ते झालं तर योग्यच झालं. तर बाबराचा आणि आमचा काय संबंध? बरं, ज्या ठिकाणी ते बाबरी मस्जिद होती तिथं आमच्या प्रभू श्रीरामाचा जन्म झालाय, तिथे ते मंदिर होतं, ते पाडून तुम्ही बाबरी मस्जिद उभी केली त्या काळामध्ये. मग पुन्हा ते डिमॉलिश करून आमचं राम मंदिर उभं झालं, तुम्हाला प्रॉब्लेम झाला पाहिजे. बरं, तुम्हाला मुघलांचा पुळका येतो. तुम्ही जर तुमच्या धर्मासाठी कट्टर होता तर आम्ही देखील आमच्या धर्मासाठी कट्टर आहोत, एवढं लक्षात ठेवा. आणि ध्रुव राठी सारखे कितीही कुत्रे भुकले तरी पुन्हा दोन हजार चोवीसला नरेंद्र मोदीच पंतप्रधान होणार आहेत. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ लक्षात ठेवावी सर्वांनी. हाती चले बाजार आणि कुत्ते भोके हजार, त्यातला हा ध्रुव राठी. पूर्वी मलाही चांगला वाटायचा, बाबा याचं नॉलेज चांगलं आहे, काही गोष्टी चांगलं सांगतोय, समजावून सांगतोय. नंतर लक्षात आलं हळूहळू हळूहळू की हा काँग्रेसने पाळून ठेवलेला कुत्रा आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाने काही चांगल्या गोष्टी जरी केल्या तरी त्याला त्याच्यामध्ये विरोध दिसतो. शिवछत्रपतींच्या स्मारकाला विरोध केला आहे. एवढा खर्च होणार तेवढा खर्च होणार नाही, हो दे ना, त्यांच्यामुळे आज आम्ही आहोत. मग खर्च करायला हरकत काय? खूप पैसा आहे भारताकडे. नेत्यांच्या खिशात करोडो रुपये जाण्यापेक्षा शिवछत्रपतींचं स्मारक उभं राहिलेलं आम्हाला कधीही चांगलं आवडेल. बोलण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. तुर्तास जय हिंद, जय महाराष्ट्र.